बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. साई हो, आता इथे ठाकूर आलेला आहे तुमच्या इथं.
फेवरेट ब्लॉगर आहेस तू त्यांचा.
हाय हाय, मी बघते तुला ब्लॉग मध्ये यायचे.
हा, thank you. तुला पण बघते मी. हरे राम हरे राम.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज Ganesh Chaturthi आणि सकाळीच आपण लालबागच्या बाप्पाचा लालबागच्या राजाचं दर्शन सुद्धा करून आलो आणि आता आपण जाणार आहोत सगळ्यांकडे पाया पडायला. तर नक्कीच हा ब्लॉग पूर्ण बघा. सगळे आमंत्रण केलं त्यांची तर पॉसिबल नाही आहे, म्हणजे आता वाजलेत म्हणजे सहा वाजता आम्ही निघतोय आणि किती वाजतील आता रात्री बघायला लागेल. चला जाऊया सगळ्यांकडे, पाया पडूया आणि मस्त आशीर्वाद घेऊ येऊया बाप्पाचा. सकाळीच lalbaugcha rajaचा दर्शन घेऊन आलं तेव्हाच मन प्रसन्न झालंय. आता जाऊया सगळ्यांकडे आणि बघूया कोणता बेस्ट डेकोरेशन असू असेल म्हणजे. चला या नमस्कार. पहिलाच गणपती बाप्पाचं दर्शन करायला आलो आपण कोट नाक्यावर, आपली तृप्ती ताईच्या इथं. आणि बाप्पाची मूर्ती बघा, मस्त बाप्पाची मूर्ती आहे या साईडला. हाय, कसा आहेस तू? तू माझे व्हिडिओ बघतोस ना सगळे? नक्की? हा, आवडतात तुला? मग मी तुझ्यासाठी आज आलोय खास. साई म्हणजे शिर्डीला पालखीला गेलतो ना, तिकडं तुम्ही आला बघितलं असाल ब्लॉगमध्ये ते. हा आपले सगळे व्हिडिओ बघतो, बघतोस ना साई?
हो, फेवरेट ब्लॉगर आहेस तू त्यांचा.
हो, फेवरेट ब्लॉगर. Thank you, असेच बघत राहा. तुझा गणपती दाखव. यो आहे <laughs> सेपरेट आहे त्याचा एक.
हो, त्यांनी स्वतः बनवलंय.
तुम्ही बनवलास हे? हम्म, मस्त बनवलंय. प्रज्ञेशच्या घरी आलतो, मस्त दर्शन वगैरे झालंय. मोदक खाते आता. आणि डेकोरेशन पण मस्त आहे प्रज्ञेशचा, खतरनाक एकदम. बाप्पा लवर आहे एकदम तो. <laughs> आता आम्ही आमचे घरातला गणपती आहे, आमची कुलदैवत आणि बाप्पाची मूर्ती आणि सगळ्यांसाठी हे हे खतरनाक. हे हे भारी ठेवलं, म्हणजे जितके पाहिजे नेऊ शकतो. ए नाही, एक माझ्यासाठी चालेल. नाही ना, चालेल ना, एवढं घेतलं तर चालेल. सनिता,
हा, चालेल चालेल, घे, घेऊन जा.
हम हैं, ये अभिषेक है और रौनक है.
सनी काका आमचा. दादा बोलू, काका बोलू?
काका बोल.
काका बोलू. डेकोरेशन पण मस्त आहे, भारी. आई बरे आहेस ना?
सब कुछ पूछने के बाद भी इतना के बाद.
बरे आहेस ना? मम्मी येईल, मी आलोय ना, मम्मी कशाला पाहिजे? मी मी स्वतः स्वतः इथे ठाकूर आलेला आहे तुमच्या इथं.
हो हो, माहिती आहे.
You must have heard your parents say that things were always cheaper back when they were young.
आता आम्ही आलोय पूर्वा मावशीकडे. नाही नाही, माऊ बोलू का ताई बोलू? आज ही माझी मावशी आहे, पण मी हिला आजपर्यंत कधीच मावशी बोललोय नाही, दीदीच बोलते फक्त. बाबा, हे बाबा, हे पण बाबा, हे आई, आई बोलू हा, आणि ही माऊ. ओके माऊ. हा? या या. तर आता आपण आलतो दांड्यावरती आपले आत्या आणि मामाची इथं पाया पडायला बाप्पांची, आणि सगळी म्हणजे फॅमिली बघा त्यांची, मस्त फॅमिली आहे. आता दर्शन वगैरे आपण घेतलंय, आता सगळ्यांशी भेटवते तुम्हाला मी एकदा. ही आई आहे आपली. तुझं नाव काय? लाजली. आत्या मनू, तुझं नाव काय?
आर्या.
हिला बघितलं असेल लय ब्लॉग मध्ये तुम्ही. मामा आहे त्या साईडला. बाप्पाची मूर्ती मस्त आहे आणि हे सगळे रिअल फुलं आहेत ना, म्हणजे वरती पाणी मारा लागत असेल. मस्त. आई बघता ना आत्या बोलू मला नाही पटकन इतकं समजत नाही ना म्हणून.
त्या हे काकी.
आत्या, मग तू ब्लॉग बघतास माझ्या? कसं वाटतं तुला ब्लॉग?
छान वाटतं, मी नेहमी बघते.
चेंबूरवर मला माहिती आहेत, म्हणजे सगळे नातेवाईक आहेत आपले, पण असं एकदम हे नाही माहिती. आता आपले कसे क्लोज आते व्यक्ती आहेत ना, ते माहिती आहे. तो आपण चेंबूर वर्षी आते बघते आपले ब्लॉग्स, मस्त वाटणार. तर आता याच्यात तू दिसशील हा, नक्की बघ आणि कमेंट कर हा, मी हाय म्हणून. चालेल, मस्त. हाय दादा वगैरे. हे कोण?
हे
हे भाऊ आणि हे काका काका माझे काका.
काका काका. तुझे काका. आमचं भाऊ.
हाय. लय दिवसांनी बघते याला, बराच मोठा झालाय. चालेल, मस्त झाला ब्लॉग. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तू सगळ्यात लांब का राहतस? हा मध्ये काकीचा बघा जेवण बनवतात आहेत.
हाय करा, हाय करा एकदा.
हाय.
पिल्लू बघ रे पिल्लू.
आई I I Sheri.
नमस्कार नमस्कार काटकरजी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार नमस्कार, एकदम ठीक.
<laughs> म्हणजे
काय बोलता मंडळी, लालबागचा ब्लॉग बघितलात का नाही? हा, बघितला नसेल तर नक्की चेक करा, खरंच खूप भारी ब्लॉग आहे.
बघितलंस तू लगेच टाकल्या टाकल्या विषय हार्ड आहे मस्त.
मग लगेच विषय आहे का?
आता याच्या इथे गणपती आहे, आलोय. मस्त डेकोरेशन पण खतरनाक आहे, चिंतामणीचा लुक आहे.
या. अ, अ. ओम साईराम.
हो, ओम साईराम. आमचे म्हणजे आम्ही शिर्डीला गेलतो, नऊ दिवस आम्ही सोबतच होतो मस्तपैकी.
वारीला.
कशी मजा आलती एकदम, तुम्ही बघितलेत ब्लॉग मध्ये. आता हे बघा चिंतामणीचा लुक.
यावर्षी मी पण आहे.
यावर्षी तू आहेस पण मी यावर्षी आहे करंजामधून जाणार असा प्लॅन आहे.
हो, ओके,
जर स्विच झाला तर नक्की सोबत जाऊ.
नक्की नक्की.
वर्ष वीस विसावा. वीस. काटकरांचा राजा आणि विसवा वर्ष असं लिहिलेलं आहे. आणि बाप्पाची मूर्ती बघा, काल मी बघितली तेव्हाच मस्त एकदम वाटली. चिंतामणीचा लुक आहे. बोला गणपती बाप्पा
मोरया.
एकदम स्पेशल मोदक बाय काटकर. <laughs> एकदम काय कशी आहे टेस्ट?
एक नंबर टेस्ट आहे, मस्त.
बोलतो वेगळा आहे काहीतरी, काय वेगळा आहे?
हा वेगळा आहे, म्हणजे तो बोलला ना तसा विरघळता तसं तोय म्हणजे एकदम हे होतो, ज्युसी फ्लेवर टाईप.
ज्युसी म्हणजे ज्युसी फ्लेवर येते.
पण सकाळी आज पहिल्यांदा खाल्लाय, पहिल्या दिवशीचा एक पहिला मोदक चोयचा.
दाखव मग. हम्म. मी पण पहिल्यांदाच खाल्ला आता, म्हणजे सकाळपासूनचा पहिलाच मोदक आहे. मस्त आहे खरंच.
म्हणजे गणेशोत्सवातला पहिला मोदक घरी पण नाही खाल्लास?
हम्म घरी पण नाही खाल्ला मी मोदक.
आमचं काय डेलीचं बोलतो बाहेरच्या मोदक
मोदक पार्टी.
तुला.
दक्षकडे गेलतो कामठ्यामध्ये, त्याच्यानंतर इथं कामठ्याचा राजा सुद्धा बघू शकता. दक्ष बोलला माझीच चॉईस आहे बाप्पाची. आणि मूर्ती बघा कसली भारी सुंदर आहे, एक नंबर मस्त सुंदर मूर्ती आहे. पोहोचलो आता सजेस्ट संचे इथं. हा म्हणजे हा मकर सिरीज तुम्ही नक्कीच त्याचे ब्लॉग मध्ये बघितला असाल ऑफकोर्स.
शंभर टक्के.
आणि डेकोरेशन एकदम भारी आहे बघा.
भाई कितना दिन गया तेरे को ये?
ये मेरे को लग रहा है पंद्रह बीस दिन गया.
ये बनाने आहे पूर्ण करायला पंधरा दिवस गेलेत बोलते मला.
हाँ, और पूरा श्रेय जाता है पापा को. आणि फुलं खूप अं, म्हणजे कॉस्टली पण आहेत आणि अवेलेबल नाहीत मार्केटमध्ये, म्हणजे खूप डिमांड आहे या फुलांची.
हा, या फुलांची.
मला खूप सारे मेसेज पण आले आणि डीएम्स पण आले का फुलं कुठून घेतली अँड ऑल, कसा काय वगैरे, किती पीस, कितीला प्राइस. पण अं, मी सांगतोय त्यांना, बट असं पण सांगतोय का बाबा अवेलेबल नाही आहेत आता मार्केटमध्ये. मग ते बोलतात ठीक आहे दुसरी बघूया.
मी बघितलेलं तुझ्या ब्लॉग मध्ये काय फुलं कमी पडलेली ना तुला?
कमी पडली मी थोडस वाटतंय तुला ऍडजस्टमेंट झाली, बट ती तुला दिसून नाही येणार.
नाही झालेली हाय, दिसून नाही येत आहे, पण झाले काहीतरी
हा पण पण कुछ तो है, तू शोधून दाखव धमाकेदार.
धमाकेदार. <laughs>
दुर्वेश भाय
दुर्वेश भाई काय बोलला ऐकलंस तू?
काय
नवघर बोलते थोडा जवळ घे, म्हणजे त्याला यायला जरा इझी पड.
जवळ जवळ- लांब पडतंय.
सकाळी झालो लालबागचे विजय, लालबागचा भाग बघायला सगळ्यात
हा?
लालबाग.
येतात.
तो आजचाच आहे.
सकाळी लाल मग आज सकाळी झालो लालबागच्या कंटाळलो एकदम.
हा येस, आज सकाळी गेलेलो.
इन्स्टंट ब्लॉग म्हणजे अपलोड पण डायरेक्ट.
पाच पर्सेंटचा हकदार आहे मग तरी म्हणून.
फाय पर्सेंट
हम्म.
गर्दी आहे, डेंजर गर्दी आहे.
गर्दी आहे म्हणजे आज नव्हती. आम्ही जेव्हा गेलो ना तेव्हा पंधरा मिनिटात दर्शन झालं असता.
काय बोलत
फक्त आम्ही थोडासा येडापणा केला आणि बाहेर आलो.
हा असू दे घ्या नको.
ते झालं आता जाऊ दे, ब्लॉग मध्ये नको, जाऊ दे. सर तुम्ही कुठे चालला होतात आता?
ऍक्च्युली मी चाललेलो माझ्या मामाच्या मुलाच्या बर्थडेचा केक आणायला.
यो याचा बर्थडे आज.
याचा birthday Aarush.
Happy birthday bye.
Happy birthday.
Thank you.
ते बा माझ्या वाटणीचा हात तो मिळवते. आणि ह्या दोघी
या ही मामाची पोरगी, ही पण मामाची पोरगी, ही सगळी आपली मामाचीच पोर पोरा पोरगी आहेत.
ही ही पण पोर आहेत, पोरं पोरी.
हा, चिल्लर चिल्लर पार्टी आपली सगळी मामाची आहे.
अच्छा, आणि ही सख्खी बहीण.
आणि ही आपली बहीण. येस सल्लो.
हाय हाय, मी बघते तुला ब्लॉग मध्ये याचे.
हा, thank you. तुला पण बघते मी.
हो,
आणि सगळे पप्पा आहेत, मामा
पप्पा ओळखते मी, मम्मीला पण ओळखते मी. आणि ते मामा आहेत.
मामा मावशीचा
हो नमस्कार मामा, नमस्कार.
आणि हा मामा, हे मामाचा पोरगा यो, त्याचा बर्थडे आहे. आणि आतमध्ये सगळी मंडळी आहे ती की आपली सगळा जेवण वगैरे चालू आहे.
याचा बर्थडे काय चालू आहे? ओके,
घ्या घ्या थंडा घ्या, खाऊ घ्या.
धन्यवाद.
घ्या घ्या.
सकाळचा ब्लॉग आहे लालबागच्या राजाचा.
हो, तर आम्ही व्हिडिओ काढतच आलो आता. आता नवघरशी आलो जर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये.
आणि इथं बघा बाप्पा.
तर
केला मग.
जे मेन साहेब वगैरे होते ते सुद्धा बघायला लागले. दीड आणि फक्त दीड दिवसाचाच गणपती असतो आपला.
बघा, आतापर्यंत मी जिथपर्यंत पाय पडायला गेलो खूप जागेवर, आता सकाळपासून गेलोय, तिकडच्या पेक्षा सगळ्यात युनिक डेकोरेशन मला हा वाटला. मस्त आहे बघा. इथं सुद्धा हे
चल आम्हाला
मेट्रो आहे ते साईडला, एरोप्लेन आणि वरती
अरे नाही पप्पा जवळच
समजलं असेल ही थीम वर्षी तुम्हाला दिबा पाटलांचाच नाव आला पाहिजे एअरपोर्टला.
एक तारखेला गौरीला येणार
त्या वर्षी हा ही थीम सुचवले ते आणि मस्त डेकोरेशन सुद्धा तुम्हाला बघायला भेटते.
मला फोन कर माझा. या इंटरनॅशनल एअरपोर्ट दिबा पाटलांचा जो बनवला तुम्ही, ती कशामुळे तुम्हाला कल्पना आली आणि कशा प्रकारे तुमच्या मनात ती कल्पना सुचली, त्या प्रकारे आम्हाला थोडक्यात सांगा.
गेल्या वर्षी आम्ही जो सी बी एम पोर्ट बनवला, टर्मिनल बनवला आहे जे कंट्री टाईपमध्ये, तर मी यावर्षी विचार केला आता नवीन जो आता दिबा पाटील नाव एअरपोर्टचं जो गाजते नाव, जे नाव नाव ठेवायचं आहे, त्या वर्षी आम्ही मला चला यावर्षी आम्ही आपण हा डेकोरेशन बनवायचं म्हणून म्हणजे आम्ही निश्चय केला का हा करायचंच आहे, किती हा काय पण करायचंच आहे, हा निश्चय केला.
हम्म. म्हणजे काय काय पण करून आपण करायचंच आहे.
जसं बोललो मी की पहिले पंधरा दिवसात आमचा प्लेन आम्हाला पाहिजे तसा आउटपुट देत नव्हता, तर तेव्हा आम्ही असं पण आम्हाला ऑप्शन होता तेव्हा की आम्ही डेकोरेशन चेंज करू शकलो असतो, पण आम्ही बोलतात ना माघार नाही घेतली.
हा,
आम्ही बोललो बघू पुढं
जिद्द नाही सोडली तुम्ही.
हा
होईल होईल आणि झाला शेवटी ते.
मस्त, एकदम सुंदर डेकोरेशन आहे. कल्पना तर मस्त आहे. नाव दिबा पाटलांचाच येणार
या ना, हो नक्की.
या ना.
नक्कीच. मस्त आहे, एकदम भारी वाटला हा डेकोरेशन. केलंय कोणी हा?
हा ऍक्च्युली आम्ही दोघं आणि माझा मामा आहे.
हा,
हा ऍक्च्युली माझ्या मामाचं घर आहे, मामाच्या घरी
मामाच्या घरी डेकोरेशन गणपती बसतो. किती दिवस जरी गेले याला?
मामाच्या घरी ते वीस जुलैला आम्ही काम चालू केलं आणि काल रात्री बाराला काम थांबलंय.
वीस जुलैला तुम्ही काम चालू केलं.
जवळपास सव्वा एक सव्वा एक महिना एक सव्वा एक महिना महिना.
सव्वा एक महिना गेला. सगळं बघा डेकोरेशन कसं आहे, प्रॉपर
आणि आपले
आयडिया आयडिया अशी असते काय करायचं असतं, पण बाकी सर्व structure मी सर्व करतो,
एरोप्लेन वगैरे ये साईडला, fire department, main building, workshop, हे साईडला एक एमिरेटचं प्लेन आहे, या साईडला इंडिगो आहे, या साईडला उंदीर मामा, बाकी हे सगळे लँड झालेले
म्हणजे आता एवढा जे प्लेनचा आहे ना काम त्याचं डिझाईन काय मेकॅनिकल काम लागलं किंवा इलेक्ट्रिकल जो काही काम लागलं
मेन म्हणजे तुम्ही जी रनवे केली ती एकदम प्रॉपर आणि खूप खूप चांगली माहिती
आहेत.
गेल्या त्याच्यामध्ये पण त्याने कंट्रोल उचललं होते, क्रेन
तिथून टाकलेलं असतं.
प्रॉपर केल्यावर घर होतं क्यूसी शिफ्ट त्याच्यात पण बराच म्हणजे
प्रॉपर पीसी पीसी सहा पीसी बनवलेले आम्ही आणि दोन आर एम जी बनवले.
मोरया. खूप सुंदर डेकोरेशन आहे.
Thank you.
पुढच्या वर्षी याच्याहून भारी असेल नक्की नक्कीच नक्कीच.
हो नक्कीच नक्कीच.
चालेल, धन्यवाद. नाव काय तुमचा?
चंद्रकांत म्हात्रे.
मानस म्हात्रे.
ओके, धन्यवाद. खुश कडू माणूस एकदम. हाय कर. आता तू ब्लॉग मध्ये येशील, बघशील ना उद्या? हा हा, चालेल.
अरे बोलता नाही यार पागल.
मस्त वाटते बघा डेकोरेशन, सिम्पल साधा आणि मस्त आहे.
कॉमन फ्रेंडला आता तुझे पर्सनल कोण फ्रेंड असले तर बघू.
हा डेकोरेशन पण बघा, भारी वाटते एकदम. कशी आहे बाप्पाची मूर्ती तुमची?
मस्त आहे.
मस्त आहे. तू डेकोरेशन केलतस ना त्या दिवशी?
कधी?
त्या दिवशी.
हा, कधीपासून करत होतो. आता देव बाप्पाला पाच दिवस सुट्टी आहे.
किती दिवस?
पाच दिवस सुट्टी आहे.
पाच दिवस म्हणजे तुला सुट्टी आहे?
सुट्टी आहे. नाही, मला नाही, देव बाप्पाला सुट पाच दिवस सुट्टी.
देव बाप्पाला म्हणून ते आपल्या इथं आलेत, सुट्टी घेऊन आलेत आपल्या इथं.
हा, या आपल्या नाही, दुसऱ्या देव बाप्पाला.
अच्छा, मग?
ते ते पाच दिवस सुट्टी घेतात त्यांनी इथं.
अच्छा, असं आहे काय? बोलते पाच दिवस सुट्टी घेऊन आलेत बाप्पा.
हरे हरे राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.